स्टार प्रवाह वाहिनीवर गेल्या वर्षी सतरा जून रोजी थोडं तुझं थोडं माझं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत शिवानी सुर्वे व समीर परांजपे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर आज म्हणजेच सतरा जून रोजी या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. मालिकेच्या वर्षपूर्तीनिमित्त अभिनेत्री शिवानी सुर्वेने एक खास पोस्ट शेअर केली आहे. शिवानीने इंस्टाग्रामवर मालिकेचा पोस्टर शेअर करत म्हटलं आहे की सतरा जून थोडं तुझं थोडं माझं मालिकेला वर्षपूर्ती. थोड्या थोड्या क्षणांसह आमच्या मालिकेला एक वर्ष पूर्ण झालं. सर्वप्रथम मानसीसह माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल स्टार प्रवाहाचे आभार. दोन हजार बारा पासून आमचा एकत्र प्रवास सुरू झाला आणि स्टार प्रवाह बरोबर आणखी एका सुंदर मालिकेचा भाग झाल्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. यानंतर तिने असं म्हटलंय, मालिकेतील माझे सहकलाकार अतिशय वेडे आहेत, पण तितकेच मेहनती सुद्धा आहेत. आम्ही फक्त मालिकेच्या भागांचं शूट केलं नाही तर आयुष्यभर जपून ठेवाव्या अशा अनेक गोड आठवणी निर्माण केल्या आहेत. त्याचबरोबर आमच्या सर्व प्रेमळ प्रेक्षकांचं सुद्धा मनापासून आभार. या मालिकेवर इतका विश्वास आणि प्रेम दाखवल्याबद्दल आणि मालिकेच्या प्रत्येक टप्प्यांवर आमच्याबरोबर राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढे शिवानी असं म्हणते की तुम्हा प्रेक्षकांचं प्रेम हेच आमच्या उत्तम काम करण्याचं कारण आहे. यापुढे थोडं तुझं थोडं माझं या मालिकेवर असंच प्रेम करत राहा. या दरम्यान शिवानीच्या या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सद्वारे चांगला प्रतिसाद दिला आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ही मालिका तुम्हाला आवडते का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.